कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या वतीने प्रचारात मोठी आघाडी घेण्यात येत आहे. याच अंतर्गत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक 13चे नगरसेवक पदाचे उमेदवार स्वप्नील मंजूळ तसेच निलोफर फिरोज पठाण यांच्या प्रचारार्थ शहरातील मावळा चौक येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भाजप मित्र पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. या कॉर्नर सभेला युवा नेते विवेक कोल्हे, संतोष गंगवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, अण्णा येवले, चव्हाण बाबा, शफीक सय्यद, दिलीप मंजूळ, अकबर शेख, फिरोज पठाण, विकी मंजूळ, शफीक सय्यद, सलीम पठाण, अल्ताफ पठाण यासह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहराला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रभाग 13 मधील उमेदवार स्वप्नील मंजूळ आणि निलोफर पठाण यांनीही आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्याचे आणि विकासाचे आश्वासन दिले आहे.
केंद्रात काय आहे? मुख्यमंत्री कोणाचा आहे? पालकमंत्री कोणाचे? मग नगराध्यक्ष कोणाचा झाला पाहिजे? स्थानिक उमेदवार कोण पाहिजे? मग सगळ्या कमळाचं झालं म्हणजे गल्ली ते दिल्ली आपल्याला त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच आश्वासित करायला मी खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. घड्याळाला आपण आमदारकीच्या वेळेस संधी दिलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी काय निधी आणायचा प्रयत्न करतील ते करतील, पण कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कमळ निवडून द्या, मी निधीची कमतरता पडू देणार नाही. आणि कोपरगावकर मला माहिती हुशार आहे, ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनाही कामाला लावायचं असतं तिथे समतोल साधतील. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांकडूनही निधी आणायचा असतील तर तुम्हाला खाली दोन कमळ आणि वरती एक कमळ, आणि उपमुख्यमंत्र्याला ऑलरेडी तुम्ही एक वर्षभरापूर्वी मतदान करून त्यांनाही कामाला त्या ठिकाणी लावलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, दोन्ही होतकरू आहे. विशेषतः तो चांगला मुलगा कुठे गेला? चांगला मुलगा आहे तो. तो जरी म्हटला असता फिरोज भाऊ कामाचा माणूस आहे, आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, आणि दोघंही निवडून आले तर मी ग्वाही देतो की एकही दंगल या ठिकाणी होणार नाही, याची जबाबदारी माझी राहील. अनेक आपल्या धर्मग्रंथाची विटंबना झाली, मी स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलो होतो. तुम्ही निश्चिंत राहा, या ठिकाणी कोल्हे साहेबांपासून आम्ही आपल्या मागं सक्षमपणे उभे आहोत.
आपण त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मागं मतदान रूपी भरघोस मतांनी 2 तारखेला मतदान करा. पुढचे 5 वर्ष काम करायची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आहे, पण त्याचबरोबर परागजी संधान यांच्या खांद्याला खांदा लावून मी देखील त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्याकरता अहोरात्र या ठिकाणी उपस्थित राहील. किती काही झालं तरी एक जाता जाता एक कथा सांगू इच्छितो की जंगलाला त्या ठिकाणी आग लागलेली होती. सगळे प्राणी पक्षी त्या ठिकाणून पळायला लागले, मात्र चिमणी तिच्या चोचेमध्ये पाणी घेऊन ती आग विझवण्याचं काम करत होती. त्यात एक पळून जाणारा प्राणी तिला म्हटला की अगं चिवताई, तुझ्या या चोचेतून पाणी उचलून एवढा मोठा आग विझवू शकणार नाही, तू का बरं हे करती आहे? परंतु त्या चिमणीने जे उत्तर दिलं ते अतिशय सुंदर उत्तर दिलं की ज्या ज्या वेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळेस मी आग विझवणाऱ्यांमध्ये होतील अशी माझी नोंद घेतली जाईल, ना की आग लावणाऱ्यांमध्ये होती. म्हणून हा कोल्हे परिवार कायमच आग विझवणाऱ्यांमध्ये राहिलेला आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा शाश्वती देतो की कुठल्याही पद्धतीचं जातीय तेढ या शहरामध्ये आम्ही येऊ देणार नाही आणि भविष्यातही याची शाश्वती आपल्याला देतो. सर्वांगीण विकासासाठी आपण कोपरगाव नगरपालिका 2025 ला या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्याल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय.